जग बदलणारा बापमाणूस. लेखक जगदीश ओहोळ. भाग बारावा. जग बदलणारा बापमाणूस. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या या ओळी म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील संघर्षाचा आणि त्यांच्या संदेशाचा सार सांगणाऱ्या ओळी आहेत. या ओळी सांगितल्यानंतर बाबासाहेब काय संदेश देतात, काय आदेश देतात हे वेगळं सांगण्या विचारण्याची गरज राहत नाही. या ओळीतून प्रतीत होतं की बाबासाहेबांना नेमकं समाजाला काय सांगायचं आहे. म्हणून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या या ओळी प्रत्येकाला उमजल्या पाहिजेत. या ओळी माझ्या मनाला कायम भुरळ घालत असतात आणि हे शब्द माझ्या मनात कायम रुंजी घालत असतात. मला या गोष्टींचं मोठं विशेष आणि कौतुक वाटतं की बाबासाहेबांच्या हयातीत ज्यांची कारकुर कारकीर्द सुरू होती ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे तेव्हाच लिहितात की जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. म्हणजे तेव्हा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना कळलं होतं की बाबासाहेबांना समाजाला नेमकं काय सांगायचं आहे. आज बाबासाहेबांच्या नंतर सत्तर वर्ष उलटून गेली, तरीही अनेकांना कळेना की बाबासाहेबांनी आपल्याला नेमकं काय करायला सांगितलं आहे, बाबासाहेबांचा आपल्यासाठी काय आदेश आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना बाबासाहेब किती उमजले होते याचे उत्तर या ठिकाणी मिळते. फक्त माझे बाबासाहेब किंवा मला बाबासाहेब समजले असं म्हणताना तुम्ही फक्त बाबासाहेबांच्या जाती जातीत जन्माला आले, धर्मात जन्माला आले किंवा बाबासाहेबांना मानता म्हणजे तुम्हाला बाबासाहेब कळलं असं नाही, तर बाबासाहेब ही समजून घेण्याची आणि आचरणात आणण्याची गोष्ट आहे, जी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना उमजली होती. या गीताच्या निर्मितीविषयी असंही सांगितलं जातं की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर महाराष्ट्रासह देशभर गावोगावी सर्वत्र आदरांजली सभा होत होत्या. जमेल तसे लोक एकत्र येऊन बाबासाहेबांविषयीचे आपले प्रेम व त्यांच्या जाण्याचे झालेले दुःख व्यक्त करत होते. अशाच प्रकारे बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी मुंबईत अंधेरी येथे एक शोकसभा आयोजित करण्यात आली होती. त्या शोकसभेमध्ये महाराष्ट्रातील अनेक दिग्गज शाहीर, कवी, लेखक, गायक एकत्र आले होते. साहित्यिक कलात्मक दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ शाहीर कवी वामनदादा कर्डक, प्रल्हाद शिंदे, विठ्ठल शिंदे, विठ्ठल उमप, अण्णाभाऊ साठे, गोविंद म्हशीलकर, भिकू भंडारे यांच्यासह अनेक कवी गायक उपस्थित होते.
या अभिवादन सभेमध्ये सर्व गायक कवींनी आपापली एक रचना सादर केली व बाबासाहेबांना अभिवादन केलं. परंतु या शोकसागरात अण्णाभाऊ साठे मात्र खिन्नपणे बसले होते, उदास होते, शून्यात पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव दिसत नव्हते. तेव्हा कवी गोविंद म्हशीलकर यांनी अण्णाभाऊंना विचारलं, ओ अण्णा, तुम्ही काय सादर करणार आहात की नाही? तुम्ही काय लिहिलं लिहिलेलं आणलंय की नाही? तुम्ही आदरांजली श्रद्धांजली कसे वाहणार आहात? त्यानंतर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे त्या स्थितीतून बाहेर आले आणि त्यांनी वही आणि पेन हातात घेतला आणि अण्णाभाऊ साठे यांनी एक कविता लिहिली. तशीच ती कविता हातात घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उभे राहिले आणि अण्णाभाऊ साठे यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. हे शब्द प्रत्येकाच्या हृदयाचा ठाव घेणारे होते. एक प्रकारे त्या शोकसभेत जी दुःखाची झालर आलेली होती ती दुःखाची झालर बाजूला सारून बाबासाहेबांचा संदेश, बाबासाहेबांचा आदेश काय आहे, आता ही चळवळ नव्याने आपल्याला कशी व कशासाठी उभी करावी लागेल हे सांगणारे अण्णाभाऊंचे शब्द होते. अण्णाभाऊंचा सादरीकरणाचा तो आवेश, त्यांची ती शब्दफेक आणि थेट काळजाला भिडणारा सुरेल आवाज या सर्वांनी उपस्थित सर्वांना स्मृती दिली. बाबासाहेबांच्या जाण्याचं दुःख तर होतंच, परंतु बाबासाहेबांचं हे कार्य आपल्याला हाती घ्यायचंय, त्यांचा आदेश आपल्याला शिरसावत म्हणून नवीन क्रांती करायची आणि ही क्रांती करत असताना आपल्याला हा प्रगतीचा ऐरावत जो ऋतूत बसलेला आहे तो ऐरावत आपल्याला त्यांच्यावरती घाव घालून बाहेर काढावा लागेल आणि त्यासाठी आपल्याला बाबासाहेबांनी मार्ग व विचार दिलेला आहे. हे भांडवली, हे विषमवादी जग बदलण्यासाठी तुम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचे घाव घालावे लागतील. हे घाव घालण्यासाठी सज्ज होऊया. हा संदेश साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आपल्या या क्रांतिगीतातून देतात. तसेच या देशातील भांडवलदारांनी, श्रीमंतांनी गरिबांना गुलाब करून गुलाम करून कशा प्रकारे छळले हे सांगताना अण्णाभाऊ साठे म्हणतात, धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले. या देशात धनवंतांनी, श्रीमंतांनी तर आपल्याला छळलंच आहे, धर्मांधांनी आपल्याला आजवर छळलं आहे. म्हणजेच एक प्रकारे आमच्या प्रगतीची, आमच्या हक्काची जी दौलत आहे, माणिक आहे, ते एखाद्या मगराने माणिक गिळावे तसे हे धनिक व धर्मांध गिळून बसले आहेत.
आणि आमच्या हक्काची चोरी करून पुन्हा सावपणाचा आव्हानत ते पुन्हा आम्हालाच अवमानित करत आहेत. हे असं जन्मोजन्मी व पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. हे थांबवण्यासाठी बाबासाहेबांचा आम्हाला एक प्रकारे आदेश आहे, संदेश आहे. तो संदेश म्हणजे जग बदल घालून घाव. किती जबरदस्त आणि काळाच्याही पुढचा संदेश या शब्दातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी मांडला आहे. आज बाबासाहेबांना जाऊन सत्तर वर्ष लोटली, तरीही बाबासाहेबांनी आम्हाला काय सांगितलं हे अनेकांना कळलंच नाही. परंतु तेव्हाच बाबासाहेबांच्या काळात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सांगतायत की मला बाबासाहेबांनी जग बदलायला सांगितलं आहे. बाबासाहेब गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश अशी मर्यादित कोणतीच गोष्ट सांगत नाहीत, तर ते जागतिक गोष्ट सांगतात, जग बदलायला सांगतात. किती मोठा आवक आहे हा कार्याचा व विचारांचा. खऱ्या अर्थाने खरे बाबासाहेब अण्णाभाऊ साठे यांना कळले होते असं या शब्दातून लक्षात येतं. बांधवांनो, बाबासाहेब आणि त्यांचा विचार ही राज्य किंवा देशापुरती मर्यादित गोष्ट नाही आहे, तर बाबासाहेब ही जागतिक गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही जागतिक प्रेरणा आहे. बाबासाहेबांचे कर्तृत्व हे जागतिक आहे आणि जगाने हे मान्य केलं आहे, स्वीकारलं आहे. त्यामुळे भारताचे सुपुत्र, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विश्वरत्न म्हटलं आहे. बाबासाहेब हे आज विश्वाचं रत्न आहेत. बाबासाहेबांच्या शब्दांमध्ये, कार्यामध्ये जग बंद बदलण्याची ताकद होती आणि ते त्यांनी बदलून दाखवलं. म्हणून अण्णाभाऊ साठे यांचे हे शब्द किती चपकल आहेत हे लक्षात येतं व ते शब्द काळजावर कोरून ठेवावं असं वाटतं. म्हणून या पुस्तकासाठी नावही काय असावं असं वाटलं तेव्हा आपोआप अण्णाभाऊंचे हे शब्द आठवले आणि कागदावर शब्द उतरले, जग बदलणारा बाप माणूस. बाबासाहेबांच्या चरित्रातून उमजते की जगातला कोणताही माणूस जग बदलण्याची ताकद ठेवतो, फक्त त्याला त्याची जाणीव असली पाहिजे. ती जाणीव करून देण्याचं काम बाबासाहेबांचा विचार करतो. ती जाणीव करून देण्याचे काम बाबासाहेबांची प्रेरणा करते. ज्याला बाबासाहेब कळतात तो बाबासाहेब वाचतो, ज्याला बाबासाहेब उमजतात आणि ज्याला बाबासाहेब आपले वाटतात तो बाबासाहेबांकडे मानवमुक्तीच्या लढ्याचे महानायक म्हणून पाहतो. त्याला खऱ्या अर्थाने बाबासाहेब समजतात. ते बाबासाहेब प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहेत. बाबासाहेब प्रत्येक भारतीयाचा स्वाभिमान आहेत. बाबासाहेब समजून घेणं, उमजून घेणं ही काळाची गरज आहे.
कारण या नव्या जगामध्ये तुम्ही कुठेही प्रवेश करा, या नव्या जगातल्या कोणत्याही वाटेवर तुम्ही जा, कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करण्याचा प्रयत्न करा, त्या प्रत्येक वाटेवर जगभर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे चालताना दिसतात. मार्गदाता म्हणून तुम्ही कुणीही त्यांचं बोट धरून आपला प्रवास यशस्वी करू शकता. ते बाबासाहेब नक्कीच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जातील. त्यासाठीच त्यांनी त्यांचं आयुष्य वाहिलं आहे. प्रत्येक भारतीयाला प्रगतीच्या नव्या वाटा खुल्या व्हाव्यात म्हणून बाबासाहेब आयुष्यभर लढले, झगडले. चला तर या जग बदलणाऱ्या बाप माणसाने जो आदेश आपल्याला दिलेला आहे की जग बदला, हे या देशातल्या प्रत्येक माणसाला समजलं पाहिजे. ज्याला ज्याला वाटतं की मला माझं नवं विश्व उभं करायचं आहे, माझ्या कर्तृत्वाने माझं जग बदलायचं आहे, त्या प्रत्येकासाठी हा आदेश आहे. चला बाबासाहेबांच्या या प्रेरणेतून, या इंटरनॅशनल आयडल मोटिवेशनल थॉटमधून आपण स्वतःचं नवं जग निर्माण करण्याचा प्रयत्न करूया. चला आपल्या स्वतःचं एक नवं विश्व उभं करूया. ती प्रेरणा बाबासाहेब देतात. हे जग बदलू पा बदलू पाहणाऱ्या व स्वतःचं नवं जग उभं करण्यासाठी धडपडणाऱ्या प्रत्येक योद्ध्याला जग बदलण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.